मित्रांनो नमस्कार, मी प्रशांत गुरव konkanighar या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण 4.5 एकरचा काजू लागवड असलेला सुंदर असा प्लॉट पाहणार आहोत. सदर प्लॉट हा आपल्या संगमेश्वर तालुक्यात आहे आणि हा प्लॉट पूर्ण मातीचा असा हा प्लॉट आहे. आजच्या आपल्या प्लॉटला लागून हा समोरचा हा कच्चा रोड आहे. मुख्य डांबरी रस्त्यापासून 500 मीटर हा आपला कच्चा रस्ता आहे. तसेच आपल्या ह्या प्लॉटमध्ये जर पाहिलं तर मोठी अशी 50 काजूची झाडं आहेत, प्लस एक 7-8 वर्षाची नवीन लागवड असलेली 350 काजूची लागवड आहे आणि ही जुनी जी लागवड आहे ती एक 12 ते 15 वर्षाची आहे. आपल्या आजच्या प्लॉटचा विचार करता या प्लॉटपासून वाडी वस्ती ही 300 मीटरच्या अंतरावरती असून मुख्य राज्यमार्ग हा 1.5 किलोमीटर अंतरावरती आहे, जिथे छोटीशी एक 5 ते 7 गावांची बाजारपेठही आपल्याला पाहायला मिळते. तसेच आपल्या प्लॉटवरून मुंबई गोवा हायवेचा विचार करता तो हायवे फक्त 11 किलोमीटर अंतरावरती आहे. तसेच रत्नागिरीचा विचार करता रत्नागिरी रेल्वे स्टेशन किंवा रत्नागिरी बाजारपेठ ही आपणाला 32 किलोमीटरच्या अंतरावरती मिळते. तसेच देवरुख हे शहर म्हणजे संगमेश्वर तालुक्यातलं मुख्य शहर हे तुम्हाला 14 ते 15 किलोमीटरच्या अंतरावरती मिळते. तसेच ह्या प्लॉटमध्ये भरपूर असं उत्पन्न ह्या काजूचं मिळतं. सध्या आपण पाहिला तर पूर्ण काजूला मोहर यायला सुरुवात झाली आहे आणि ह्या काजूची उगानिगा केली तर आणखी या बागेचं उत्पन्न हमखास आपण वाढवू शकतो. आजचा हा प्लॉट स्लाइसली थोडासा उताराचा आहे, ज्यामध्ये स्टेप बाय स्टेप आपण पाहू शकता. या स्टेप बाय स्टेप अशा तयार करून त्याच्यामध्ये लागवड केली आहे. नॉर्मल उतार आहे आणि हा प्लॉट आपला जाऊन एका वहाळाला लागतो, ज्या ठिकाणी आपणाला भरपूर असं पाणी उपलब्ध होईल. त्या ठिकाणी तुम्ही बोर मारा, विहीर करा, त्या ठिकाणी हमखास तुम्हाला कायमस्वरूपी पाणी मिळणार आहे. तसेच लाईट कनेक्शन मात्र ह्या प्लॉटला आपल्याला घ्यावं लागेल. जी वाडी वस्ती जवळ आहे तिथून आपल्याला ह्यासाठी लाईट कनेक्शन घ्यावं लागेल. या ठिकाणी जर तुम्ही एक फार्म हाऊसचा विचार करत असाल तर सुंदर असा फार्म हाऊस या बागेमध्ये आपल्याला बनवायला मिळेल. तसेच आपल्या प्लॉटमध्ये जेव्हा आपण काम करू किंवा आपल्याला ह्या बागमध्ये साफसफाई करायची असेल, आणखी इतर काही काम करायचं असेल तर आपल्याला ह्या ठिकाणी मॅनपॉवर म्हणजेच मजूर हे हमखास मिळू शकतात. मित्रांनो, समोर पाहता ही नवीन लागवड आहे, ज्याचं एक काजूचं वय हे 7-8 वर्ष असेल आणि या काजू भरपूर अशा लागतात.
ती पलीकडून बागच आहे काय?
तुम्ही पाहू शकता या काजूंना मोहर सुटायला बघा सुरुवात झाली आहे. तर अशा सुंदर बागेला तुम्ही नक्की व्हिजिट करा आणि हा प्लॉट नक्की खरेदी करा. मित्रांनो, आजचा प्लॉट हा वर्ग 1चा असल्यामुळे आपण तो सहज खरेदी करू शकतो. तसेच आमच्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेलला क्लिक करून आमच्या रेग्युलर अपडेट मिळवा. तसेच आमचे व्हिडिओ आवडत असल्यास ते लाईक करा आणि आपल्या सर्व मित्रपरिवारांमध्ये ते व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनाही अशा सुंदर प्रॉपर्टी पाहता येतील. तसेच आपल्या konkanighar या यूट्यूब चॅनलला तुम्ही पुन्हा अवश्य भेट द्या, जेणेकरून अशा सुंदर सुंदर प्रॉपर्टी तुम्हाला आम्ही नक्की घेऊन येऊ, त्या पाहता येतील. मित्रांनो, आपल्याला जी प्रॉपर्टी आवडत असेल ती तुम्ही लिंक व्हॉट्सअपला मला शेअर करा, जेणेकरून त्याची सर्व माहिती मी तुम्हाला व्हॉट्सअपला पुरवत राहील. तसेच पुन्हा भेटू अशा सुंदर सुंदर प्रॉपर्टी घेऊन फक्त तुमच्यासाठी आपल्या konkani Ghar या यूट्यूब चॅनलवर. तोपर्यंत धन्यवाद.